आज आपण काँग्रेसची परिस्थिती जर बघितली, आजही तुम्ही राहुल गांधीचे जर सोशल मीडियाच्या माध्यमातून भाषण ऐकले किंवा किंवा टीव्हीमध्ये बघितलं, पेपरमध्ये वाचलं, तर आजही त्यांचा अजून गरिबी हटाव, आजही त्यांचा नारा हाच आहे की आज सर्वसामान्य जनतेला रोटी, मकान, कपडा याची गरज आहे असं ते समजतात. पण ते विसरले की मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या ग्रामीण भागामध्ये घर पण दिलं, गॅस पण दिलं, आज त्याच्यानंतर शौचालय पण दिलं, स्वच्छ पाणी पण दिलं आणि एक छोटा व्यवसाय बचत गटाच्या माध्यमातून कसा करता येईल याच्यासाठी कर्ज सुद्धा दिलं. आज एवढं सक्षम ग्रामीण भागातल्या जनतेला सुद्धा करायचं काम केलेलं आहे. तिथेच न थांबता आपला भारत हे डिजिटल इंडिया कसा होईल याच्यासाठी दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी जो संकल्प केला, ते विजन आपल्या सगळ्या जगासमोर ठेवलं. आणि आपण बघितलं असेल की दोन हजार वीस एकवीस बावीस मध्ये जेव्हा कोविड आलं तेव्हा सगळ्यात जास्त जो फायदा झाला असेल आपल्याला डिजिटल इंडियाचा झाला. आपल्या मुलांच्या शाळा आपण घरी बसून केल्या, जे आपले घरातले जे बाहेर नोकरीला होते ते लोक आपल्या घरी येऊन घरून जॉब करत होते. आज छोटे छोटे व्यवसाय हे ऑनलाईनच्या माध्यमातून सुरू झाले. आज बचत गट जे ग्रामीण भागामध्ये घरी बसून सुद्धा त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून आज संपूर्ण जगभरामध्ये आज मार्केट मार्केटिंग करू शकताय, व्यवसाय करू शकताय. एवढी मोठी ताकद डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आदरणीय मोदी साहेबांनी आपल्या देशामध्ये उपलब्ध केली.